पुणे शहरामध्ये विद्यार्थ्यांची संख्या खूप मोठ्या संख्येने आहे. त्याचबरोबर त्यामध्ये संशोधन करणारे विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थ्यांची संख्या ही सर्वाधिक आहे. मात्र याच विद्यार्थ्यांवर आता आंदोलनाची वेळ ही वारंवार येताना पाहायला मिळते. आत्ताही मी पुण्यातल्या गुडलक चौकामध्ये आहे. या ठिकाणी गेल्या दोन दिवसांपासून सारथी, बार्टी, आर्टी, महाज्योती आणि अमृतचे जे काही विद्यार्थी आहेत हे सगळेच विद्यार्थी आंदोलनाला बसलेले आहेत. त्यापैकी एक विद्यार्थी आहे जो उपोषण करतोय आणि प्रकृती खालावताना पाहायला मिळतेय. खरं तर या विद्यार्थ्यांची जी काही मागणी आहे ही मागणी आत्ताची नाहीये, गेल्या अनेक वर्षांपासूनचा हा सगळा संघर्ष आहे आणि दर दोन तीन महिन्यांनी अशा पद्धतीने स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी असतील किंवा संशोधन करणारे विद्यार्थी असतील, वारंवार पुण्यामध्ये विद्यार्थ्यांची आंदोलनं ही पाहायला मिळतात. काय नेमकी मागणी करताय तुम्ही? दोन तीन दिवस झालं बसलेले आहात, मात्र अजून दखल घेतली नाहीये कुणी. आज बाळासाहेब येत आहेत फक्त.
दरअसल आम्ही सर्व इथे बसलेले फक्त पीएचडीचे विद्यार्थी आहेत. मागील दोन वर्षांपासून आम्हाला जी सारथी, महाज्योती, बार्टी मार्फत ज्या फेलोशिप दिल्या जात होत्या त्या देण्यात आलेल्या नाहीये. अमृत आणि आर्टी सारख्या संस्थेच्या तर फक्त स्थापना झालेल्या आहेत, त्यांच्या कुठल्याही फेलोशिप पीएचडी साठीच्या स्कीम पण सुद्धा अजून लॉन्च नाही आहेत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या ज्या की तुमच्या विजनरी पॉलिसीज होत्या, जेणेकरून उद्या भविष्याचं संशोधन या देशाचं ज्याच्यावर डिपेंडंट आहे, त्या तुम्ही सुरळीत चालू ठेवा. हे विद्यार्थी सगळे लायब्ररीत आणि लॅबमध्ये काम करणारे विद्यार्थी आहेत. यांचं आंदोलन करायचं खरं तर काही अनुभव नाही, काही नाही, परंतु यांच्या मागण्या जेन्युइन आहे. मुख्यमंत्री साहेब, माझं विनंती आहे, तुम्ही या विद्यार्थ्यांना फेलोशिप द्या आणि यांना विद्यापीठात वापस जाऊ द्या. धन्यवाद.
नक्कीच या आंदोलनात खरं तर महिलांची संख्या, मुलींची संख्या सुद्धा जास्त आहे. मुलींशी बोलणार आहोत. ताई, काय सांगशील तू? तू आज या ठिकाणी दोन दिवसांपासून बसलेली आहेस. एकीकडे लाडकी बहीण सारख्या योजना आहेत जिथे असाच पैसा दिला गेला, ज्या योजनाही आता मागे घेतल्या इलेक्शन नंतर, मात्र तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांवर वारंवार अशा पद्धतीने रस्त्यावर बसण्याची, झोपण्याची वेळ का येते?
मला ना याचीच खंत वाटते की एक संशोधक विद्यार्थी असून सुद्धा मला रस्त्यावर येण्याची वेळ लागते, तर मग मी एका नॉर्मल विद्यार्थ्याचं तर कायच बोलणार आहे. मला वाटत नाही की काही मला बोलायचं आहे, कारण असं वाटतं आम्ही कुठे पैसा त्यांचं नुकसान नाही करत आहे, आम्ही याच्यातून काही ना काही पॉलिसी देणार आहे, एखादा काही नवीन व्हरायटी देणार आहे, ते आपल्याच भल्याचं आहे. आणि हे जर सरकारला समजत नसेल तर याच्यापेक्षा मोठी खंत काय? ठीक आहे, लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणण्यापेक्षा इथे येऊन दाखवा ना, आहे ना आम्ही तुमच्या बहिणी, आम्हालाही समजू दे आम्ही आहोत तुमच्या बहिणी. मला असं वाटतं की प्रत्येक इथल्या बसलेल्या विद्यार्थिनीला, विद्यार्थ्याला न्याय मिळालाच पाहिजे, कारण प्रत्येक माणूस त्याचं काम सोडून आलेला आहे. त्यामुळे ह्याची दखल सरकारने लवकरच घ्यावी हीच माझी विनंती आहे.
जेव्हा हे सगळे विद्यार्थी आंदोलन करतात, हे आंदोलन काही असं एक दिवसात उभं राहिलेलं नसतं. आंदोलनाच्या मागे खूप दिवसांपासूनचा हा सगळा लढा असतो. फेलोशिप न मिळणं हे खूप छोटं वाक्य आहे, म्हणजे एक वाक्य की फेलोशिप नाही मिळाली, मात्र ह्या एका वाक्याच्या मागे तुमचा किती स्ट्रगल असतो आणि फेलोशिप मिळाली नाही तर किती अडचणींना सामोरं जावं लागतं?
बघा मॅडम, आम्ही मी कृषी संशोधक विद्यार्थी आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीतून आलोय. आम्ही कृषी विद्यार्थी आहे, आम्हाला माहिती आहे आम्हाला काय काय अडचणी येतात. आम्हाला संशोधन करायचं म्हणलं ऑन फील्ड करावं लागतं, मोठमोठ्या लॅब्समध्ये करावं लागतं, त्यासाठी खूप महागडे केमिकल्स आहेत. जर मॉलिक्युलर वर्क करायचं म्हटलं तर प्रायमर्स आणावं लागतं, दोन ते तीन लाख रुपये खर्च त्यासाठी असतो. आम्ही सर्व विद्यार्थी, कृषी संशोधक विद्यार्थी सर्वसामान्य घरातून असतो आणि एवढा खर्च यांना परवडणारा नसतो. त्याच्यामुळे आम्हाला हाय क्वालिटी रिसर्च वर्ककडे जाताच येत नाहीये, आम्ही तो विड्रॉ करावा लागतो यार. आम्हाला असं साधं साधं वर्क घ्यावं, हे खूप मोठं नुकसान आहे मॅडम. त्यामुळे आम्हाला शासनाकडे विनंती आहे की त्यांनी आमच्या मागण्याकडे लक्ष द्यावं व आम्हाला फेलोशिप द्यावी, जेणेकरून आम्हाला चांगल्यातल्या चांगला रिसर्च करता येईल आणि भविष्यामध्ये काहीतरी नवीन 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 गोष्टी ज्या की जनकल्याण जन लोकांसाठी चांगल्या गोष्टी करता येईल याची आम्हाला खात्री आहे. तुम्हाला आम्ही आश्वासन देतो की खूप चांगलं संशोधन आम्ही करून दाखवू. आणि हे तर जग जाहीरच आहे, कृषी क्षेत्राचं योगदान सगळ्यांना माहितीच आहे. पण आता ठीक आहे, आपण सगळं म्हणतो आपण यील्डमध्ये तर आपण उत्पन्नामध्ये परिपूर्ण झालेलो आहोत, पण समोर येणारा क्लायमेट चेंज हा जो इश्यू आहे याच्यावर सुद्धा संशोधन करणं खूप गरजेचं असतं. जसं की ड्रॉट झालं, फ्लड झालं, याच्यावर हे खूप क्रिटिकल प्रॉब्लेम आहे. आणि जर कृषी संशोधकांनी याच्यावर कधी रिसर्च नाही केला तर हे भविष्यात खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि शासनाला ह्या गोष्टी कळतात. काय होतं, कुठेतरी काहीतरी एक मिसलीड म्हणा काय मिस इन्फॉर्मेशन त्यांच्यापर्यंत जात आहे पीएचडी विद्यार्थ्यांची. त्यामुळे काय होतंय की गव्हर्नमेंटचं असं मत बनलंय की पीएचडी विद्यार्थी काहीच करत नाही, ते फक्त पैशासाठी पीएचडी करताय. पण तसं मुळीच नाही. तुम्ही कृषी विद्यापीठांना भेट द्या भेट द्या म्हणजे त्यांना माझी विनंती आहे. तर काय मुलं अभ्यास करतात, काय रिसर्च करतात, ऍक्च्युअल जाणून घ्या. ह्या गोष्टी हा लॅक लॅक ऑफ पॉईंट आहे मॅडम. त्यामुळे हे आज इतके विद्यार्थी एवढ्या पावसामध्ये उभे आहेत, दोन दोन तीन तीन तास काल एवढा जोरात पाऊस होता, लोक आधी हल्ले ते आमची तळमळ समजून घ्यावी आणि यामागे सरकारने आमची तळमळ समजून आमच्या मागण्या मान्य कराव्या. त्वरित आम्हाला फेलोशिप जाहीर आपल्या नोंदणी दिनांकापासून देण्यात यावी. एवढं.
जेव्हा तुम्ही एखाद्या पद्धतीचं आंदोलन करता, खरं तर मला विशेषतः मुलींना हा प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा तुम्ही महिला म्हणून आंदोलनात बसलेले आहात, एखाद्या मुलीकडे तसा फार कमी वेळ असतो शिक्षणासाठी म्हणा किंवा नोकरी मिळवण्यासाठी, घरच्यांचं प्रेशर असतं वगैरे हे सगळं असतं. आज किमान केवळ या फेलोशिपमुळे किती अडचणी येतात महिला म्हणून, मुली म्हणून हे सगळं करतात?
म्हणजे घरचे तर प्रॉब्लेम असतातच मुलींना, कारण ट्वेंटी फाईव्हच्या नंतर मुलींना घरून प्रेशर असतं लग्नासाठी. तर माझं तर ऑलरेडी लग्न झालेलं आहे, पण मग घरचे हे करतात ना की तुम्ही किती दिवस म्हणजे कमवणार नाही, तुम्हाला काहीतरी सोर्स पाहिजे इन्कमचा, त्यामुळं प्रेशर तर असतंच. आणि मग आम्हाला संशोधनासाठी भरपूर खर्च लागतो. माझं मॉलिक्युलर अनालिसिस आहे, मला दोन लाख रुपये खर्च लागत होता, तर पैसे नसल्यामुळे माझं ते ऑब्जेक्टिव्ह कॅन्सल केलं गेलं. तर मग अशा खूप प्रकारच्या अडचणी आम्हाला यामध्ये येतात. त्यासाठी आम्हाला सर्वांना फेलोशिप पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि दोन वर्ष झालं आम्ही सगळं सर्व सरकारच्या म्हणजे आमदार झालं, खासदार, सर्व मंत्र्यांना निवेदनं देऊन थकून गेलेलो आहे. त्यामुळे आम्ही तीन दिवस झाले इथं धरणे आंदोलनाला आंदोलनाला बसलो आहे. तिथं पाऊस सुरू आहे आणि त्याची सुद्धा ते सरकारने काहीच दखल घेतलेली नाही. तर सरकारला आमची विनंती आहे, कोणाला काही प्रॉब्लेम किंवा कोणी आजारी पडण्याच्या आधी किंवा कोणी काही होण्याच्या आधी त्यांनी आमची त्वरित दखल घ्यावी.
नक्कीच हे जे आंदोलन आहे या आंदोलनामधला एक विद्यार्थी आहे जो या ठिकाणी अमरण उपोषणाला सुद्धा बसलेले आहेत आणि त्यांची प्रकृती ढासळताना पाहायला मिळते. त्यामुळे त्या विद्यार्थ्याशी आपण थेटपणे बोलणार आहोत की नेमकी त्यांची ही जी काही मागणी आहे ही मागणी मान्य झाली नाही तर मग काय? दादा तुम्ही झोपून राहा, मला फक्त इतकंच सांगा की तुम्ही दोन तीन दिवसांपासून उपोषण करताय, प्रकृती खालावतीये, मात्र सरकार दखल घेत नाहीये.
हा, सरकारकडून कुठल्याही प्रतिनिधींनी या संदर्भात कुठलीही भूमिका आतापर्यंत जाहीर केलेली नाहीये. आमच्या सारथी, बार्टी, महाज्योती, अमृत, आर्टी या सर्व संशोधक पीएचडी संशोधक विद्यार्थ्यांची अशी मागणी आहे की रखडलेल्या दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या तीन वर्षाच्या पीएचडी फेलोशिपच्या स्वतंत्र जाहिराती प्रसिद्ध कराव्यात. त्यानंतर या फेलोशिपच्या जाहिराती प्रसिद्ध केल्यानंतर एक महिन्यामध्ये त्याची निवड प्रक्रिया पूर्ण करून मुलांना अवॉर्ड्स लेटर देण्यात यावे. त्याचसोबत मुलांना युनिव्हर्सिटी नोंदणी दिनांकापासून पीएचडी फेलोशिप मिळावी. दोन वर्ष तुम्ही जाहिराती काढल्या नाहीत, त्यामध्ये मुलांची कुठलीच चूक नाही अशी, त्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये डिले केलात म्हणून त्याचं मुलांना त्रास व्हायला नको. मी स-, आम्ही जवळपास या मंत्रालयामध्ये सारथी, बार्टी, महाज्योती, अमृत संस्थांना जवळपास दोन वर्ष असंख्य निवेदनं दिली. कंटाळून जाऊन आम्ही पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून आज ब-, बावीस दिवस सलग बेमुदत उपोषण केलं सारथी संस्थेसमोर. त्यानंतर मग सारथी, बार्टी, महाज्योती, अमृत, आर्टी सगळ्या संस्थांचे विद्यार्थी एक झाले. त्यांनी काल पुणे विद्यापीठापासून पायी मोर्चा काढला आणि गुडले चौकामध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन उप-, अ, धरणे आंदोलन आणि माझं स्वतःचं आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. माझी सरकारला हात जोडून विनंती आहे, मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांना विनंती करतो की आमची फेलोशिपची मागणी मान्य करा. आणि मी विद्यार्थ्यांच्या वतीने सांगू इच्छितो की जर फेलोशिपची जाहिरात आली तर आम्ही तुम्हाला सर्वांना निमंत्रित करून तुमच्या हस्ते अवॉर्ड लेटर पीएचडी फेलोशिपसाठीच स्वीकारू.
नक्कीच या हे आंदोलन जे आहे ते आता थोडंसं उग्र स्वरूप धारण करताना पाहायला मिळत आहे, कारण आंदोलनामधल्या एका विद्यार्थ्याची ज्याने अमरण उपोषणचा पवित्रा घेतलेला आहे या विद्यार्थ्याची प्रकृती सुद्धा खालावताना दिसतेय. त्यामुळे खरं तर सरकारने या विद्यार्थ्यांची दखल लवकरात लवकर घेणं हे अत्यंत गरजेचं झालंय. मात्र अजूनपर्यंत सरकारचा कुठलाही प्रतिनिधी या ठिकाणी या विद्यार्थ्यांच्या भेटीला आलेले नाहीयेत. त्यामुळे त्वरित सरकारने या सगळ्याची दखल घ्यावी अशीच मागणी करताना हे विद्यार्थी पाहायला मिळतात.
आणि आपण जर पाहायला गेलं, सलग पुण्यामध्ये दोन दिवस मुसळधार पाऊस आहे. या मुसळधार पावसामध्ये सुद्धा हे विद्यार्थी याच ठिकाणी बसून होते. आज या आंदोलनाचा तिसरा दिवस असून सुद्धा अजूनही सरकारचं कुणीही या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेलं नाहीये. ही खंत व्यक्त करताना विद्यार्थी पाहायला मिळतात. म्हणजे एकीकडे लाडकी बहीण योजनेसारख्या योजनांवरती करोडोंनी पैसे खर्च केले जातात, या योजनांमध्ये सुद्धा भ्रष्टाचार होतो, अनेक विकास कामं काढली जातात, या विकास कामांमध्ये सुद्धा अनेक भ्रष्टाचार होत असतात. मात्र भ्रष्टाचारामध्ये इतका सगळा पैसा जात असताना किंवा नको असलेल्या फारशा गरजेच्या नसलेल्या योजनांमध्ये इतका सगळा पैसा जात असताना जिथे पैसा देण्याची खरंच खूप जास्त गरज आहे, शिक्षणावरती पैसा खर्च करण्याची गरज असताना शिक्षणावर मात्र सरकार तितकंसं लक्ष देत नसल्याची खंत या विद्यार्थ्यांकडून व्यक्त केली जाते. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.